आज 5 जानेवारी 2025ला चांदूर रेल्वे येथे रेल्वे ओव्हरब्रिजचं लोकार्पण माननीय केंद्रीय मंत्री, आमचे लाडके नेते श्री नितीनजी गडकरी, तसेच या राज्याचे माननीय मुख्यमंत्री, आमचे लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस व इतर सर्व सहकारी यांच्या हस्ते आज होणार आहे. आणि या पुलाचं लोकार्पण झाल्यानंतर चांदूर शहर तसेच आजूबाजूच्या परिसरातील अनेक लोकांची समस्या मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. कारण इथं ज्यावेळी रेल्वे फाटक होतं, त्यावेळी तिथं अनेक तासनतास पेशंट्स असतील किंवा विद्यार्थी परीक्षा असताना किंवा ड्युटी करणारे कर्मचारी असतील, अशा अनेकांना खोळंबून राहावं लागत होतं व आर्थिक नुकसानासह कधीकधी शैक्षणिक नुकसान व मृत्यूसुद्धा अनेक वेळा गेट बंद असल्यामुळे झाल्याचं आम्ही इथं अनुभव घेतलेला आहे. या पुलामुळं मोठी सुविधा आता होणार आहे. यासाठी मी माननीय आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, तसेच केंद्र सरकार माननीय नितीनजी, राज्य सरकार माननीय देवेंद्रजी व आमचे सर्व सन्माननीय मंत्री, माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री, बांधकाम मंत्री या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. त्यांनी या मतदारसंघामध्ये ही सुविधा उपलब्ध करून दिली. आणि ह्या एकच पूल नाही, तर असे अनेक पुलं या मतदारसंघामध्ये, काही अंडरब्रिज आहे, काही ओव्हरब्रिज होऊन राहिले आहे. या सगळ्या सुविधा रेल्वेच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारनं आम्हाला दिल्या. त्याबद्दल मी केंद्र व राज्य या दोन्ही सरकारांचं मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
भारतीय जनता पार्टीचा एकच वादा, एकच वादा, विकासाचा वादा.